मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्ह्याचा प्रमुख म्हणून आणि अजितदादा साहेबांच्या पक्षाचा एक सैनिक म्हणून मी राहुल पाटील आणि राजेश पाटील यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मनपूर्वक स्वागत करतो त्यांचं <स्थाँगा> अभिनंदन करतो आणि त्यांना शब्द देतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपण येऊन काहीतरी चूक केली असं आयुष्यामध्ये त्यांना कधी वाटणार नाही अशा प्रकारे काम आम्ही दादांच्या नेतृत्वाखाली मी आणि माझे सगळे सहकारी सह जिल्ह्यातील करतील योग्य तो मान सन्मान करतील आणि मी तुम्हाला शब्द देतो की तुमच्या मनात ज्या भावना आहेत त्या कशा पद्धतीनं आपला बॅकलॉग भरून काढायचं याचं काम दादा पवार केल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचं वचन या कार्यक्रमाच्या प्रसंगी मी देतो बंधू बघ आपल्याला किती लोकांना माहिती आहे मला माहिती नाही पी एन पाटील साहेबांचा जन्म सहा जानेवारी एकोणीसशे त्रेपन्नचा आणि माझा जन्म चोवीस मार्च एकोणीसशे त्रेपन्नचा म्हणजे माझ्यामध्ये आणि पी एन पाटील साहेबामध्ये फक्त दोन महिन्याचं अंतर होतं कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या या राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये जवळजवळ जो आम्ही एकत्र झालो जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये एका सार्वत्रिक निवडणुकीत ते निवडून आले केलासोषी हिंदूराव पाटील साहेब त्या तालुक्याचे आमचे संचालक होते आणि दोनच महिन्यात त्यांचं दुर्दैवानं निधन झालं आणि चौथ्याच महिन्यामध्ये पोटनिवडणूक झाली आणि मीही जिल्हा बँकेमध्ये निवडून आलो म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये दोघंही चाळीस वर्षापूर्वी आम्ही एकत्र आलो अनेक एक वर्ष ते चेअरमन होते आम्ही संचालक होतो मी चेअरमन होतो ते संचालक होते मग तो जिल्ह्याच्या राजकारणामध्ये काही मतभेद निर्माण झाले आणि आमच्यात दुरावा निर्माण झालेला होता आणि ज्या वेळेला युतीचं शासन आलं जा। त्यावेळेला मी आणि पी एन पाटील साहेबांनी बँकेत ठरवलं की आपण असं जर भांडत राहिलो तर आपली कधीच सत्ता या राज्यामध्ये येणार नाही आपण किती आपण राष्ट्रवादी पक्ष असेल किंवा काँग्रेस पक्ष असेल आपण एकत्रपणानं निवडणुका लढवायच्या एकत्रितपणानं त्याला सामोरं जायचं आम्ही असं ठरवलं त्यांचा फॉर्म भरायला मी गेलो माझा फॉर्म भरायला ते आले आणि दोन्ही निवडणुकीमध्ये आम्ही चांगल्या प्रकारे काम केलं आणि ज्यावेळा भोगावती कारखान्याच्या चेअरमन पदाची निवडणूक त्यांनी लढवली आणि त्यावेळा त्याला आम्ही म्हणालो की साहेब हे पाच वर्ष आपण नावाखर पुढची पाच वर्ष ही फार खडतर आहेत आणि तुम्हाला विधानसभेच्या तोंडावर भोगावती कारखान्यामध्ये तुम्ही संचालक म्हणून निवडून राहू नका माझा मित्रत्वाचा हो सल्ला त्यांनी ऐकला आणि त्यांनी पॅनेल उभं केलं आणि पॅनल प्रचंड मताने निवडून आलं परंतु त्यांना अचानक ते आपल्यातून गेले तुम्हाला कदा माहिती नसेल की आम्ही सर्व संचालक मंडळी परदेशात गेलेलो होतो आणि त्यांनी यायचं मान्य केलं होतं त्याने सुद्धा जवळजवळ तिकीट काढलेलं होतं व्हिसाला अर्ज दिला होता पण तो अचानकपणाने त्यांनी आपला दौरा रद्द केला मला वाटते ते आमच्याबरोबर आले असते तर आज ते आपल्या हयात असते पण तो आम्ही त्या फॉरेनला असतानाच दुर्दैवी त्यांचं निधन झालं आणि ज्या ठिकाणी त्यांचं आपण दहन केलेलं आहे ज्या ठिकाणी आज ते आपल्याला बघताय त्यांचा आशीर्वाद घेऊन आपण प्रवेश करतो आहे मला वाटतं निश्चितपणानं पी एन पाटील साहेबांचा आशीर्वाद आपल्या या प्रवेशाला आहे आणि म्हणून येणाऱ्या या सर्व राहुल पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या या मार्गक्रमणामध्ये त्यांचा आशीर्वाद त्या आपल्या पाठीशी राहील आणि सर्व क्षेत्रामध्ये आपण चांगल्या पद्धतीनं काम करू असा विश्वास मी नि नि या निमित्ताने व्यक्त करतो ज्यावेळा या भोगावती कारखान्यानिमित्ताने अनेक वेळा भेटीघाटी होण्याचा प्रसंग आला तर राजेश पाटील आणि राहुल पाटील यांची मानसिकता आपण आयुष्यभर काँग्रेस पक्षामध्ये राहिलो राजीव गांधी यांचा पुतळा या देशामध्ये दे कुणी केला नसेल परंतु पी एन साहेबांनी इथं केला या पक्षाचे ही दौड राजीव गांधींच्या नावानं जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस वर्ष या सगळ्या कार्यकर्त्यांनी काढली म्हणजे एक भावना त्यांची निर्माण झाली आणि ज्यावेळा ही भावना निर्माण झाली आणि या दोघाही भावाने आमच्याशी स्पष्टपणे सांगितलं आम्ही आमच्या सर्व कार्यकर्त्याशी सल्ला मसलत करून आम्ही तो योग्य तो निर्णय घेऊ आणि जे निर्णय परत आल्यानंतर या पक्षातील काही नेते ज्यावेळा टीका करायला सुरू केली मी त्यांना विचारलं सांगितलं की एवढं हळव होण्याची काय आवश्यकता नाही एका बाजूला <laughs> एका बाजूला काँग्रेसची सगळी मंडळी ही अनेक पक्षामध्ये जात आहे आता आपल्याला माहिती आहे की थोपटे साहेबांचे चिरंजीव आयुष्यभर होते ते गेले परवा आपले विश्वित कदमांचे अतिशय जवळचे नातेवाईक जगताप माजी आमदार हे गेले परवा पृथ्वीराज पाटील सांगलीचे गेले अनेक आमदार मंडळी जात आहेत मी माझ्या मित्राला सल्ला दिला जर पाटील साहेबांचं पाटील साहेबांचा आपला जर प्रेम असेल बंधुत्व आपण त्यांनी प्रेम केला असेल आणि त्यांच्या चिरंजीवाने त्यांच्या सहकार्याने आपल्या भवितव्यासाठी काय विचार केला असेल तर त्याला अपश्यकून न करता त्यांच्या मागे राहणं आणि त्यांना आशीर्वाद देणं हे आपलं काम आहे आणि हे काम आम्ही स्वीकारलं <laughs> बंधू मित्र मगाशी मी दादांना सांगितलं दादा आता राहुल पाटील राजेश पाटील आणि पी एन पाटील साहेबांचा सगळा गट येण्यामुळं आपलं राष्ट्रवादी काँग्रेस तर या जिल्ह्यातलं बळकट झालेलाच आहे यांच्या येण्यानं <laughs> दहा हत्तीचं बळ तर आमच्या अंगामध्ये आलेलंच आहे परंतु येणाऱ्या सगळ्या ज्या निवडणुका आहेत मग जिल्हा परिषद असेल गोकुळ असेल बाजार समिती शेतकरी संघ या सगळ्या निवडणुकामध्ये मला वाटतं आता आमच्याशी कोण सामना करू शकेल असं चित्र आज या जिल्ह्यामध्ये नाही आणि राहता राहिला विधानसभेचा प्रश्न त्याबद्दल दादा आपल्या मनोगतामध्ये त्याबद्दल सांगतील आणि आपल्या या संपूर्ण गटाच्या मागं आम्ही सगळीजण हिमालयास मी उभं राहू कुठलंही तुमचं संकट हे आमचं संकट आहे आम्ही समजू कारण पी एन साहेबांचं माझं एक वय असल्यामुळं राजेश पाटील आणि राहुल पाटील हे दोन्ही आम्हाला मुला समान आहेत या मुलांचा सांभाळ करणं त्यांना ओट्यात घेण्याचं काम आज आम्ही करतो आहे आणि म्हणून कोणतंही मनामध्ये शंका न आणता रात्री बेरात्री कोणत्याही प्रसंगासाठी तुम्ही आम्हाला हाक मारा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळी सगळी माझ्यासह आपण हजर राहू एवढा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो म्हणून आज आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आपल्या या सडुली भूमीमध्ये आलेले आहेत ज्यावेळा केल्या दिवशी चव्हाण साहेब या ठिकाणी आलेले होते विलासराव देशमुख साहेबांच्यावर आम्ही अनेक वेळा या भूमीमध्ये आलो पवार साहेबांच्याबरोबर आपण संपदा पवार पाटलांच्या पंच्याहत्तरच्या निमित्ताने सुद्धा आम्ही या ठिकाणी आलो होतो आणि आज अजित दादा आलेले आहेत मला वाटते खऱ्या अर्थानं आता हे चक्र पूर्ण झालेलं आहे आणि ज्याचा उल्लेख बाळासाहेब खाडे करत होते की या पवार कुटुंबियावर या बोदरे यांनी या पाटील घरानं फार मोठं प्रेम केलेलं आहे शिल्पदराव दादा पोधरेंना मंत्रिमंडळात घेण्याचं काम पवार पवारसाहेबांनी केलेलं होतं आणि शिल्पराव पोधरे हे राहुल पाटलांचे आजोबा आहे आणि म्हणून या सगळ्यांचा आशीर्वाद आज आपल्या माग आहे पुढच्या भविष्यकाळामध्ये आपण निश्चितपणानं अजितदादांच्या मागं उभं राहू अजितदादा शब्दाचा कसा पक्का आहे याचा अनुभव तुम्ही घ्या एकच कुठलाही प्रश्न आपण घेऊन गेलात की तो प्रश्न सॉल्व्ह करण्याची ताकद आज अजितदादा पवारांच्या अंगणामध्ये आहे प्रशासनावर प्रचंड वचक शिस्तीचा अतिशय भोपता शब्दाचा पक्का आणि कसलंही प्रश्न जरी आला तर सोडवण्याची ताकद ही अजितदादा पवारांच्याकडे आहे आणि म्हणून अजितदादा पवारांच्या मागं आपल्या राज्यातील शेक अनेक हजारो तरुण दादांच्या मागं आज उभे राहिलेले आहेत शिव शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन पुरोगामी विचार घेऊन ते आज राजकारण करतायत आपण सगळ्यांनी त्यांना पाठिंबा देऊया पाऊस आल्याला मी अधिक बोलत नाही दादांना लाडक्या बहिणीवर बोलायचं आहे शेतकरी कर्जमाफीवर बोलायचं आहे अनेक विषयावर ते आज बोलणार आहेत म्हणून त्यांना जास्त वेळ मिळावा म्हणून मी त्यांना संधी देतो हो आहे पुन्हा एकदा मनपूर्वक राजेश पाटील राहुल पाटील यांचं मी मनपूर्वक आभार मानतो त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो आणि आपली रजा घेतो जय जय महाराष्ट्र